नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय GPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. वटसावित्रीच्या सणाला सात जन्म एकच पती मिळावा म्हणून पूजा केली जाते. वटवृक्षाला धागा गुंडाळून त्याची पूजा करून साकडं घातलं जातं. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्नी पीडित पुरुषांनीच साकडं घातलंय. वटसावित्रीच्या पूर्वसंध्येला करोडीमधल्या पत्नी पीडित पुरुष आश्रमात सामाजिक आणि न्यायिक जागृतीसाठी पिंपळ पौर्णिमा साजरी करण्यात आली आहे. पुरुषांवरती होणाऱ्या अन्यायाविरोधात पिंपळ वृक्षाला साकडं घालून न्याय मिळवण्यासाठी मागणी करण्यात आली आहे. ह्या कार्यक्रमात अध्यक्ष ॲडव्होकेट भारत फुलारे यांच्या मार्गदर्शनामध्ये पुरुष आयोग स्थापन करण्याची, खोट्या तक्रारींवरती कठोर कारवाई करण्याची आणि पुरुषांसाठी सुद्धा तक्रार निवारण केंद्र सुरू करण्याची मागणी झाली आहे. NCRBच्या अहवालाचा दाखला देत पुरुषांच्या आत्महत्येच्या वाढत्या प्रमाणावरती चिंता व्यक्त करण्यात आली आहे. देव तरी आमचं ऐकेल ह्या भावनेतनं पिंपळासमोर साकडं घालत पुरुषांच्या व्यथांना आवाज देण्यात आलाय.
या बायकोने माझं वाटोळ केलं रे बाबा, या बायकोने वाटोळ केलं रे बाबा. बाबा बाबा बायको मोठी, घेतलं मुसळ लागली पाठी. या बायकोने पोटगी घेतली रे बाबा, या बायकोने पोटगी घेतली रे बाबा. तरी पण सोडलं नाही रे बाबा, तरी पण सोडलं नाही रे बाबा.
बायको मोठी,
हा बाबा बाबा बायको मोठी,
घेतलं मुसळ लागले पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी. हा बाबा बाबा बायको मोठी, घेतलं मुसळ लागली.
आज आम्ही सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील एक पिंपळ पौर्णिमा साजरी केली. त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्षे आपण बघतोय का महिला ह्या वटसावित्री पौर्णिमेचं व्रत ठेवता आणि वटवृक्षाला साकडे घालता आणि सांगता का हाच पती आम्हाला जन्मोजन्मी मिळावा, सात जन्म मिळावा, या पतीला दीर्घायुष्य मिळावा. तर आमच्या ज्या पत्नी पीडितांच्या बायका आहे ह्या जर उद्या जाऊन वट सावित्री पौर्णिमा करतात तर ह्या जन्मामध्ये आम्हाला एवढा त्रास द्यायचा, मग वट सावित्री पौर्णिमेचे व्रत करायचं कशासाठी आणि कोणासाठी? आम्हाला हा त्रास द्यायचा आणि परत हा त्रास देण्यासाठी हा पती मागायचा का? आणि एवढा आमचा म्हणजे असह्य वेदना आम्हाला त्यांनी दिल्या आणि आमच्यासाठी परत उद्या जाऊन जर ती मागणी घालत असेल तर हे खोटारडेपण आहे. म्हणून आम्ही उद्या यमराज बिजे राहतील, उद्या त्यांच्या मागं खूप मोठे म्हणजे सर्वत्र ठिकाणी जाऊन वट सावित्री पौर्णिमा करून या आमच्या बायका जाऊन साकडे घालतील.
म्हणून उद्या बी जे राहतील त्याच्यासाठी आजच आम्ही यमराजाला साकडे घालतोय की या खोटाड्या बायकांचं ऐकू नका. या उद्या तुम्हाला खोटं नाटं सांगून आम्हाला परत याच्यात गुरफटायचा प्रयत्न करतील, आम्हाला दीर्घ आयुष्य मागतील. अरे इथं आम्ही रोज मरतो, सकाळपासून संध्याकाळ झाले त्यानंतर आज जाता दिवस संध्याकाळ होईल कशी ते मोठ्या संकटातून आम्ही जातो. मग अशा भांडकुदळ बायकांसोबत 7 जन्म तर काय 7 सेकंदसुद्धा आम्ही राहू शकत नाही. म्हणून आम्ही दरवर्षी म्हणजे जवळजवळ 2017पासून वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी करतो आणि पिंपळ पौर्णिमा साजरी करून 108 उलट्या फेऱ्या मारतो. आमच्यासाठी ज्या सोयीच्या फेऱ्या मारलेल्या असेल 7 त्याही निघून जावा, आणखी कुठं काही मारले असेल त्याही निघून जा. आणि कायमस्वरूपी आम्ही अशा झंझटामध्ये गेला आणि अशा भांडकुदळ बायका मिळाल्यापेक्षा आम्हाला देवाने मुंजा जरी ठेवलं तरी चालेल, असे आम्ही साकडे मुंजाला आणि यमराजाला घातलेले.